मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आणखी एक मोठं एलिमिनेशन झालेलं आहे. हो तर मित्रांनो, दर हप्त्याला एक एलिमिनेशन कन्फर्म होतच आहे आणि ह्या हप्त्याला पण आपल्याला एक एलिमिनेशन बघायला मिळालेलं आहे आणि ते एलिमिनेशन म्हणजे खूप जास्त शॉकिंग वाटत आहे. कारण मित्रांनो, नऊ कंटेस्टंट नॉमिनेट होते, त्यापैकी बॉटमला होते प्रभू शेळके, दीपाली सय्यद आणि सचिन कुमावत. मला वाटले दीपाली सय्यदचं कन्फर्म असेल जाणं, कारण दीपाली सय्यद सचिन कुमावत आणि प्रभू शेळके या दोघांपेक्षा पण खाली होती. पण मित्रांनो, इथं बिग बॉसनं मोठा गेम खेळला आणि इथं नाही का मित्रांनो, सचिन कुमावतला बिग बॉसने घराबाहेर काढलेला आहे. हो तर मित्रांनो, सचिन कुमावतचं इविक्शन झालेलं आहे आणि कन्फर्म उद्या आपल्याला ह्यांचं इविक्शन बघायला मिळेल, कारण शूटिंग तर कंप्लीट झालेली आहे आणि सूत्राकडून ही खबर मिळालेली आहे. आणि आतापर्यंत आपण जे इविक्शनची अपडेट दिली आहे ना आपल्या चॅनलवर, ते आतापर्यंत कधी खोटी निघाली नाही. म्हणजे ह्या बारी सचिन कुमावतचं पण कन्फर्म इविक्शन झालेलं आहे. ते तर सोडा मित्रांनो, मला हे कळत नाही, दीपाली सय्यद, प्रभू शेळके हे माझ्या हिशोबानं तर बघा सचिन कुमावतपेक्षा म्हणजे खराबच खेळत होते आणि त्यांचं गेम त्यांच्यापेक्षा म्हणजे वोटिंगला बी कमी होते. पण सचिन दादाचं काय झालं माहीत आहे का, त्यांनी फक्त जास्त काही त्यांनी हे दिलं नाही, दिसले नाही, तर टी आर पी दिले नाहीत ना शोला, म्हणून त्यांना बाहेर काढण्यात आले. कारण प्रभू आणि दीपाली सय्यद ह्या सचिन दादापेक्षा थोडं जास्त दिसत होते, म्हणून नाही का इथं सरळ सरळ आपल्याला अनफेअर हिसाबानं म्हणलं तर वोटिंग हिसाबानं घेतलं नाही, वोटिंगच्या हिसाबानं तर अनफेअर एविक्शन झालेलं आहे सचिन दादाचं.